नमस्कार, मी श्रीनिवास कदम पाटील, Baramati Zatka आपले सहर्ष स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अनेक राजकीय वातावरणाने तापलेले आपल्याला पाहावयास मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांना लोकसभेवर पाठवण्याकरता करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या नेत्या रश्मीदीदी बागल यांनी संपूर्ण करमाळा तालुका पिंजून काढायचा ठरवून त्यांनी जास्तीत जास्त मताधिक्य संजय मामा शिंदे यांना देण्याचं ठरवलेलं आहे. आज त्या वीट गावामध्ये आले आणि वीट गावामध्ये कार्यकर्त्यांना त्यांनी भाषण करताना काय काय सांगितलेलं आहे हे आपण थेट त्या वीट गावामध्ये जाऊन आपण प्रत्यक्षात पाहूया.
आजच्या या 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे भावी खासदार म्हटलं तरी हरकत नाही, आदरणीय लोकप्रिय नेतृत्व संजय मामा शिंदे साहेब, ज्यांनी आता तक्रार व्यक्त केली की मला अध्यक्ष का केलं, ते आमच्या सगळ्यांचे नेते तात्या तुमच्यावरती जीवच सगळ्यांचे इतकं की तुम्हाला अध्यक्ष केल्याशिवाय कुणालाच राहवलं नाही. जेव्हा दोघे एकत्र आले तेव्हा तात्यांशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही असं वाटलं. त्याच्यामुळे असे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय राजेंद्र सिंहजी राजे भोसले साहेब, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय घुमरे सर, आदरणीय रामभाऊ पवार, आदरणीय सतीश भाऊ नीळ, संतोषजी वारे, उदयजी ढेरे, सुभाषाबा गुळवे, सुनील बापू सावंत, मधुकरजी गाडे, देवा ढेरे, रवी ढेरे, विलासदादा पाटील, आशिषजी गायकवाड, सचिनजी गायकवाड, गजानन राजे भोसले, धर्मा नाळे, शहाजीराजे माने, शिवाजी पिसाळ, संतोषजी देशमुख, सुजित तात्या बागल, तानाजी बापू झोळ, त्याचबरोबर आदरणीय अतुल फंड, आपल्या गावातील सर्व मान्यवर मंडळी, तेजसजी ढेरे, आपले आदरणीय नगरसेवक जरी करमाळ्याचे असले तरी मूळ रहिवासी वीटचे आदरणीय प्रवीणजी जाधव, आदरणीय तात्यासाहेब माळी, बबनराव गणगे, प्रकाशजी जाधव, दिलीपजी ढेरे, उदयजी ढेरे, बाळासाहेब ढेरे, आदरणीय काळेसाहेब, शिवाजी गाडे, बापू ढेरे, कांतीलाल चोपडे, पांडुरंग जाधव, जगन्नाथ जाधव, संतोषजी ढेरे, शांतीलाल जाधव, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब गाडे, विश्वनाथ ढेरे, समाधान कांबळे, औदुंबर जाधव, ज्योतिराम राऊत, हेमंत आवटे, अशोकजी काळे, वीटमधील सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आज ज्यांनी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते माझे सर्व सहकारी आदरणीय चारही गावचे सरपंच आणि सकाळपासून थोडं टेन्शन ह्याचं येतंय की सगळी जुनी माणसं आपल्यासोबत पुन्हा एकदा आली त्याचा आनंद आहेच आहे, पण भाषण करताना राजाभाऊ एखादं नाव राहिलं तर माणसं नाराज होतात, त्याच्यामुळे त्या नाराजीची भीती पण आहे मला. त्यामुळे ही नामोल्लेख करत असताना एखादा अनावधानानं चुकून नामोल्लेख कोणाचा राहिला असेल तर त्यांची माफी मागून पंचक्रोशीतील आसपासच्या गावातील सर्व प्रमुख नेते मंडळी, माझे सर्व वयस्कर ज्येष्ठ इथं उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्व युवक बंधू आणि ज्या गावावरती माझ्या वडिलांनी प्रचंड प्रेम केलं त्या वीट गावातील सर्व मंडळींना माझा विनम्र नमस्कार. आज सकाळपासून कंदर गावापासून आम्ही आदरणीय मामांचा प्रचार करत साधारण कंदरपट्टा पूर्ण केला, जेऊरपट्टा पूर्ण केला, थोडासा पूर्व भाग घेतला, त्याच्यानंतर करमाळा शहराची बैठक घेतली आणि आजच्या दिवसाचा शेवट प्रचाराचा गोड असावा म्हणून आम्ही तो आज वीटमध्ये करतोय. हा माढा मतदारसंघ अतिशय लांबलचक आहे भौगोलिकदृष्ट्या. आपल्या तालुक्यातील 4 तालुके पूर्ण, आपल्या जिल्ह्यातील 4 तालुके पूर्ण, मला वाटतं 2 तालुके अर्धे अर्धे म्हणजे 2-2 जिल्हा परिषदेचे गट आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 2 तालुके, असा साधारण 8-8.5 तालुक्यांचा हा सगळा आवाका आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार आदरणीय संजय मामा शिंदे यांना पुन्हा पुन्हा आपल्या भागामध्ये प्रत्येक वेळेला येणं शक्य होणार नाही. शेवटी माढा असेल, करमाळा असेल, हा मामा सकाळपासून सांगतात की हा होम पिच आहे, हे आपलं घरचं मैदान आहे आणि इथं उमेदवारांनी पुन्हा पुन्हा यावं ह्याची अपेक्षा आपल्यापैकी कुणी कृपया करू नये. आणि जरी मामा इथं प्रचारासाठी नाही आले, आम्ही सगळी मंडळी आहोत, राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व आदरणीय बाकीची नेते मंडळी येतील, व्यासपीठावरती सगळी मंडळी असतील, माढ्यावरून आदरणीय यशवंत भैया खास करून ह्यासाठी आलेले आहेत. आम्ही सगळेजण मिळून तालुक्याचा भाग न भाग पिंजून काढू, आम्ही वस्ती न वस्ती घेऊ. पण आज आपल्यापैकी प्रत्येकाला आदरणीय मामांना ही ग्वाही द्यायची. आज उमेदवारी डिक्लेअर झाली आणि सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे. रणजित सिंह नाईक निंबाळकर कोण, तर ज्यांनी ज्यांनी वीट हे दुधाचं गाव आहे, स्वराजला दूध कोणी दिलंय का? नाही. आसपास विचारा आपण. त्याचे हे मालक हे आधी 2 महिन्यापूर्वी काँग्रेसचे अध्यक्ष होते, आता नव्यानं प्रवेश करून त्यांना ती उमेदवारी दिली गेली आहे. आणि जेव्हापासून ही उमेदवारी त्यांना दिली गेली तेव्हापासून आधीच असलेला कॉन्फिडन्स आणखीन आपल्या पक्षाचा मला वाढलेला दिसतोय. मला आपल्यापैकी प्रत्येकाला आवर्जून विनंती करायची की निवडणूक सोपी दिसायला लागली आपल्याला. आपला उमेदवार तगडा आहे, आपली पार्टी तगडी आहे, आपली सगळी मंडळी एकत्रीकरण करतायत, समोरचा उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातला आहे, त्याला तिकडे किती मतं मिळतील ती माहित नाही, आपल्या इथला तर विषयच सोडा. मामांची NOC.
पण मला भीती समोरच्या उमेदवाराची अजिबातच नाही. आपल्या पार्टीला दगाफटका करण्याची ताकद, धोका देण्याची ताकद, पाडण्याची ताकद ही समोरच्यामध्ये कधी नव्हती, असणार पण नाही. आपल्याचा घात कायम आपलाच करतो, मला हे आवर्जून वीटच्या सभेमध्ये सांगायचंय. त्याच्यामुळं आपल्यापैकी प्रत्येकाला अतिशय काळजीनं वागावं लागेल. प्रत्येक गावागावामध्ये जाताना निष्कारणची निष्कारण मला माहित नाही का, लोकसभा विधानसभा हे असं झालं ते तसं झालं, हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, निरनिराळे विचार मंथन चालली आहेत. आता हा व्हॉट्सअप फेसबुकचा जमाना आहे. वीट हे युवकांचं गाव आहे, माझ्या आवडीचं गाव आहे आणि बऱ्यापैकी ग्रुप इथं सुद्धा आहेत, अगदी नावाजलेले ग्रुप इथं आहेत तालुक्यातले. आणि त्याच्यावरती कायम चर्चा रंगतीये की हे झालं तर हे होईल, ते झालं तर ते होईल, इकडं अशी गणितं जुळतील, आता लोकसभा होईल मग विधानसभेला काय होईल. आणि त्या चर्चेमध्ये शेवटी किती नाही म्हटलं तरी गटातटाचं राजकारण इतके दिवस चालत होतं. आता आपण त्या संपुष्टात आणून आपण स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून घेतोय. पण काही मंडळींना विनाकारण काळजी वाटायला लागली की आता बागल गटाच्या विधानसभेचं कसं होणार. ही ती मंडळी होती ज्यांना अगदी ह्या मामा 15 दिवसापूर्वी मगाशी मी म्हणलं तसं बागलमधल्या ब चा जरी उच्चार केला किंवा शिंदेमधल्या श चा जरी उच्चार केला तरी ह्यांना शिंका यायच्या, खोकला यायचा, काय म्हणतो आपण त्याला, अलर्जी व्हायची. आणि ती मंडळी आता आपली काळजी करायला लागली. मला प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक प्रामाणिक मतदाराला, प्रत्येक प्रेम करणाऱ्या गटावरती पक्षावरती विश्वास ठेवणाऱ्या माणसाला आवर्जून सांगायचे की विरोधक जेव्हा तुमची काळजी करायला लागतो त्यावेळेला ती काळजी तुमची नसते, ती स्वतःची काळजी असते. त्यामुळे ही जी काळजी केली जाते ही आपली काळजी नाही, ते स्वतःची काळजी करतात. उद्या ह्यांचं कसं व्हायचं, काहीही झालं, कुणी काहीही बोललं, कुठल्याही भूलथापा कुणीही दिल्या तरी येत्या 23 एप्रिलला बहुसंख्य करमाळाकर हे संजय मामा शिंदे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ ह्या चिन्हावरतीच मतदान करून प्रचंड बहुमताने मामांना लोकसभेमध्ये पाठवणार आहेत. याच्या बाबतीत आपल्यापैकी प्रत्येकानं खात्री बाळगावी. आता आदरणीय तात्यांनी सांगितलं की आपला चारा छावणीचा प्रस्ताव 15 फेब्रुवारी पासून त्यांनी सांगितलं की सरकार दरबारी दाखल आहे. अशाच पद्धतीनं संपूर्ण तालुक्यातले साधारण 12 प्रस्ताव शासन दरबारी दाखल आहेत. आजपर्यंत एकाही प्रस्तावाला मंजुरी नाही. आपल्या तालुक्यामध्ये आसपासच्या भागामध्ये कुठेही ज्वारीची पेरणी झाली नाही, कडबा असायचा काही संबंधच नाही. त्या दिवशी सहज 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 आवाटी भागामधून येत असताना एक जण कडब्याची गाडी भरून निघाला होता. असंच थांबून विचारलं, मामा कडब्याचा भाव काय, कितीला मिळाला?
तुम्हाला तर प्रत्येकाला अर्थातच कडब्याचा भाव माहित असेल, 4000 रुपये शेकडा एवढ्या भावाने त्या व्यक्तीने कडबा आणला होता. त्याचं भरणं वेगळंच, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला माहिती की आणून कडब्याची पुन्हा कडबा रचावा लागतो, त्याचा मोलभाव वेगळाच. आणि एवढं सगळं केल्यानंतर त्या बिचाऱ्या साधारण एक 70-75 वर्षाच्या वयाची ती व्यक्ती होती. मी त्यांना विचारलं तुमच्याकडे जनावरं किती, तर मला पहिल्यांदा म्हणले 5 होती, नाही नाही म्हणले 2 आहेत, म्हणलं 5 होती 2 आहेत, नाही म्हणले 3 विकून टाकले. म्हणजे तो कडबा ती म्हातारी व्यक्ती कसे कसे जपून ठेवलेल्या 2 जित्राबासाठी नेत होती, 3 जित्राब त्या व्यक्तीला कुठेतरी त्याने बाबा बाजारामध्ये विकून टाकली असतील. ही वेळ आज ह्या शासनानं आपल्यावरती आणलेली. आठवा ते 5 वर्षापूर्वीचे दिवस. कोरडा दुष्काळ पडला, अनुदान मिळालं, गारपीट झाली, अनुदान मिळालं. ज्याच्या ज्याच्या शिवाराने फळबागा होत्या, मग कुणाचे डाळिंब असेल, कुणाचं आणखीन काय असेल, ही बाग वाचवण्यासाठी पाण्याच्या पैशासाठी सुद्धा वरून अनुदान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला दिली. आठवा तो काळ. आज टँकरसाठी मागणी करावी, परवा दिवशी गावात टँकर यावा, ही परिस्थिती खोटी आहे का? मी खोटं बोलत असेल तर कृपया कोणीतरी उठून उभं राहा आणि मला खोटी आहे म्हणून सांगा. 70,000 कोटीची कर्जमाफी एका बाजूला करणारा पक्ष, एका बाजूला करणारा नेता एका बाजूला तुम्हाला दिसतोय आणि तुम्हाला चावडीत बोलवून, तुमच्या घरच्या लक्ष्मीसह तुम्हाला चावडीमध्ये बोलवून 4-5 वर्षामध्ये तुम्ही एवढी कर्ज भरली नाहीत नावानं तुम्हाला तुमचा, ज्याला आपण म्हणतो ना की लाज काढणं, चावडीमध्ये बोलवून, हे शासन कुठं? मी दुपारीही सांगितलं, मी सहज सहज जिल्हा बँकेची, जिल्हा मध्यवर्ती बँकेची कर्जमाफीची यादी बघत होते. पहिली यादी 14 जणांची निघाली. 14 जणांच्या यादीमध्ये 3 नावं रिपीट होती आणि सगळ्यात जास्ती मोठी कर्जमाफी 150 रुपयाच्या आतली होती. 150 रुपये तर माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या झेरॉक्सच्या कागदालाच जात असतील. ह्याच्यात काही खोटं आहे का? मी बोलते ह्याच्यात काही खोटं आहे का? आज अवस्था आपल्यापैकी प्रत्येकाची इतकी बिकट झालेली आहे. युवकांना तर मला आवर्जून सांगायचंय, राजकारण थोडा वेळ आपण बाजूला ठेवू, आपण पक्ष मत थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. खरंच आजची परिस्थिती जगण्यालायक आहे का? वीट शहाण्या माणसांचं गाव आहे. वीटमध्ये प्रत्येक जाती जमातीची माणसं आहेत. तुम्हाला भीमा कोरेगावची दंगल माहिती प्रत्येकाला? भीमा कोरेगाव कधी घडलं तुम्हाला माहिती? आज इथं पोलीस मंडळी इथं आहेत, ह्यांच्यावरती जबाबदारी असते संरक्षणाची. आणि प्रत्येक वेळेला आता मला वाटतं 1 की 2 जानेवारी, 2 जानेवारी मला वाटतं 2 जानेवारी असावं, 1 किंवा 2 जानेवारीला भीमा कोरेगावला प्रचंड मोठा बंदोबस्त द्यावा लागतो. अख्ख्या राज्यभरातून यंत्रणा तिथं जाते. कशासाठी जाते? 200 वर्षापूर्वी म्हणजे 1 किंवा 2 जानेवारी 1818ला 200 वर्षापूर्वी भीमा कोरेगावमध्ये इंग्रज आणि पेशव्यांची लढाई झाली. एका बाजूला मराठे लढले, एका बाजूला SC समाजाची लोक लढली आणि ही लढली त्याच्यामध्ये एक जण विजयी झाला आणि एक जण पराभूत झाला आणि त्याचं तिथं मोठं स्मारक बांधलं गेलं. आणि आज त्या स्मारकावरून या सरकारच्या सूडबुद्धीमधून 2 वर्षापूर्वी लढाई घडवली गेली, 2 वर्षापूर्वी दंगली घडवल्या गेल्या. हे खोटं आहे का? 200 वर्षापूर्वी झालेल्या भीमा कोरेगावला आत्ताला तुम्ही उजाळा देताय ह्या 200 वर्षाच्या नंतर? मग खऱ्या अर्थाने इंग्रज जिंकले की फोडान जोडा, म्हणजे 200 वर्षापूर्वी त्यांनी भारतातच लावालावी केली, आपल्या समाजातल्या दोघा जणांना एकमेकांमध्ये लढवलं, हे इंग्रजांपेक्षा वाईट झाले की ते तरी बाहेर नेऊन अतिक्रमण करत होते, आक्रमण करत होते. ही तर ह्याच देशातली आहेत ना सगळी. काय ती आव्हानं, काय त्या बड्या बड्या बातां, मित्रो म्हणलं की तो एक जोक होतोय मोठा. मला माझ्या युवक मंडळींना, युवक बंधूंना आवर्जून सांगायचंय, बाबांनो जाग आणा स्वतःला. मी वारंवार प्रत्येक भाषणामध्ये हा उल्लेख करतीये, तुमच्या हातातल्या मोबाईल मधला 2 GBचा तुम्हाला फुकटात दिलेला डाटा हा दुसरं काही नाही, तुम्हाला बधीर करायचं इंजेक्शन आहे. आणि का बधीर केलं जाते आपल्याला? 2 प्रकारे बधीर केलं जातं बघा. एकदा बधीर केलं ना तर आपल्या शरीरामध्ये असलेली कुठली तरी वाईट घटक काढण्यासाठी बधीर केलं जातं. उदाहरणार्थ एखाद्याचा अपेंडिक्स वाढतो तर मग भुलीचं इंजेक्शन देतात आणि वाढलेला अपेंडिक्स काढून घेतात, नाहीतर माणसाच्या जीवाला धोका असतो. आणि त्याचबरोबर एखादा लबाड डॉक्टर असेल तर तो भुलीचं इंजेक्शन देऊन किडन्या काढून घेतो. हे ऑपरेशन तुमचा वाढलेला अपेंडिक्स काढण्याचं नाहीये, हे तुमच्या शरीराला उपयोगी असलेल्या किडन्या काढण्याचं ऑपरेशन करण्यासाठी हा 2 GBचा डाटा तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे. कित्येक वाईट घटना घडतायत. दानवे सैनिकांना दहशतवादी म्हणतात, त्याची एकही बातमी कुठेही दाखवली जात नाही. आणि पार्थ पवारांच्या तोंडून भाषण करताना एखादा दुसरा चुकीचा शब्द गेला तर त्याच्यावरती 10-10 तास टीव्ही चालतोय. आज पेपर असो किंवा तुम्ही टीव्ही बघा, कुठंतरी तुम्हाला एखादी विरोधातली बातमी दिसतीये का? मला तर नेहमी हे वाटतं की प्रगती, विकास हा नंतर आला, आधी असतं स्वातंत्र्य, लोकशाही, मोकळीक, आणि ती जर आपल्या देशामध्ये राहिली नाही तर याचा काळ फार वाईट आहे. आपल्या सगळ्यांना सवय स्थानिक मुद्द्यांवरती लढण्याची, पण हे इलेक्शन हे स्थानिक मुद्द्यांवरचं अजिबातच नाही. आपल्यापैकी प्रत्येकाला आजचे दिन आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्याचा विचार आता नव्यानं आवर्जून करावाच लागेल, त्याशिवाय आपल्या पुढं अजिबातच पर्याय नाहीये. अडचणी खूप आहेत. आज कारखान्याचे प्रतिनिधी म्हणून मामा आहेत, मी आहे.
मला स्वतःला इथं कबूल करावंच लागेल की कारखान्याच्या दृष्टीने आम्ही आज अडचणीत आहोत. आता 31 मार्च आला, आम्हाला सगळ्यांना नोटिसा सुरू झाल्या. आता मी तुम्हाला सांगते, कदाचित उद्याला बातमी येईल ही मोठाली माणसं खुशाल भाजपामध्ये प्रवेश करतायत, त्यांचं शुद्धीकरण होतं तिथं. आता आपल्या तालुक्यातले काही प्रवेश होणार आहेत असं मी ऐकलं, मग ते त्यांच्याही केसेसचं शुद्धीकरण तिथं केलं जाईल का काय मला माहित नाही, त्याची मला कल्पना नाही, त्याच्या खोलात मला जायचं नाही, होईल सुद्धा. म्हणजे तिथं गेलं की वाल्याचा वाल्मिकी होतो म्हणतात, आपल्याला काय अनुभव नाही, लोक सांगतात. पण हे सगळं करत असताना जर तुम्ही त्यांच्यासोबत नाही गेलात तर तुमची कर्ज प्रकरणं अडवली जातात. जर तुम्ही त्यांच्यासोबत नाही जाण्याची भूमिका घेतली की तुम्हाला नोटिसा काढल्या जातात. मोठाली माणसं तिथं जाऊन स्वतःच भलं करून घेतायत, पण मला खात्री आहे माझ्यासारख्या आदरणीय मामासारख्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे येत्या काळामध्ये जनता न्याय देणार आहे, कारण आम्ही सगळ्यांनी एकनिष्ठेने काम करण्याची भूमिका ठेवलेली आहे. मला आदरणीय मामांचं कौतुक वाटतं, अभिमान वाटतो. ज्या वेळेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उमेदवारीचा विचार सुरू झाला, साहेबांनी त्याला होकार दिला नव्हता, त्यावेळेला आपल्यातली मिनी मंडळी मामा ज्यांना पक्षानं 30 वर्ष पदाच्या शिवाय ठेवलं नाही हो, पद न देता ठेवलं नाही, ती मंडळी नेत्याच्या ताटातल्या अर्ध्या भाकरीवरती सुद्धा लक्ष ठेवून होती. किती उमेदवारी मला पाहिजे म्हणून काय वाटेल ते करायची तयारी. पण त्याच वेळेला जे संजय मामा कितीही नाही म्हटलं तरी राष्ट्रवादीपेक्षा थोडेसे विचाराने नसतील तरी शरीरानं वेगळे जाऊन जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी जाण्याची भूमिका दाखवली होती, ते मामा सगळ्यात पहिल्यांदा पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की माझा नेता शरदचंद्रजी पवार साहेब जर उमेदवार असतील तर कुणी काही का करेना, मी साहेबांचा प्रचार करणार आणि साहेबांना निवडून आणण्यासाठी मी जीवाचं रान करणार. आणि ह्याची प्रचिती, मामाच्या निष्ठेची प्रचिती त्याच दिवशी आली. आज आम्हाला अडचणी आणल्या जात आहेत. मकाईसारख्या कारखान्याचा डिस्टिलरी प्रोजेक्ट उभा करण्यासाठी आदरणीय मामींच्या नावावरती असलेली प्रॉपर्टी आज गहाण ठेवून तो प्रोजेक्ट पूर्ण केला. मामा त्याला साक्षीदार आहेत. मामा डीसीसी बँकेमध्ये मकाईच्या डिस्टिलरीसाठी 11 कोटी रुपये मंजूर करून आपण सगळ्यांनी ठेवले होते. आजपर्यंत डीसीसी बँकेतला 1 रुपया मकाई कारखान्याला मिळालेला नाही. मला कोणावरती टीका करायची नाही, तेव्हा तिथं कोण चेअरमन होते काय होते या खोलात मला जायचं नाही, परंतु मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. पण त्या त्रासातून सुद्धा आम्ही सगळेजण मार्ग काढायचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे अडचणी आहेत, पण अडचणी आणणारी माणसं ही आज सरकारमध्ये बसलेली आहेत. आमचं नशीब की आज सगळी वाईट एका बाजूला झाली, म्हणजे सगळ्यांना एकदमच बांधून उजनीत टाकायचा आमचा प्रोग्राम चांगल्यापैकी. शेवटी कुठं ना कुठेतरी म्हणतात ना की नियती न्याय देत असते आणि येत्या 23 एप्रिलला तो न्याय देण्यासाठी तुमच्यापैकी प्रत्येकाच्या मदतीची आवश्यकता आहे. कुकडीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये विचार करण्याचा आपल्याला वेळ निश्चितपणे आलेली आहेच.
वीटला किती कुकडीचं पाणी मिळालं, किती रोटेशन्स मिळाली, तुमच्यापैकी प्रत्येकाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आज आत्ताला भागतंय मला वाटतं, पण परवा दिवशी एक आठवड्या दीड आठवड्यापूर्वी एक खूप मोठं वादळ आलं आणि त्याच्यानंतर आपल्या करमाळ्यामध्ये सुद्धा थोडा टिपका टिपका पाऊस पडला. अशाच पद्धतीचा पाऊस साधारण सगळ्या भागांमध्ये पडला आणि त्याच्यावर एक भविष्य वर्तवलं गेलं की या वर्षी कदाचित साधारण मे महिन्यामध्ये आपल्याकडे पाऊस पडेल आणि त्याचा परिणाम म्हणून शेतकरी येतात, पण आपल्याला माहिती की जोपर्यंत धग तयार होत नाही, जोपर्यंत उष्णता तयार होत नाही, तोपर्यंत जून जुलै ऑगस्टचा पाऊस चांगला पडत नाही. पाऊस पडण्यासाठी सगळ्यात जास्त आवश्यकता असते ती उन्हाची, आणि त्या पद्धतीने जर तेव्हाची धग ह्या पावसात गेली तर येतं वर्ष हे अतिशय वाईट दुष्काळाचं असेल. आणि तसं झालं. आणि हे सरकार जर तिथं जर आपल्या तिथं वरती राज्य करत असेल तर आपले उतारे वाऱ्यावरती फरफटून दुसऱ्याच्या नावचे झाल्याशिवाय राहणार नाहीत, याची काळजी आपल्यापैकी प्रत्येकाला घ्यावी लागेल. आपली जित्राबा आपल्या दावणीला नसतील, आपले उतारे आपल्या नावचे नसतील, आपल्या अडचणीला इतका ऊत येईल की विस्थापित इथून उठून दुसरीकडे कुठेतरी जायचं एवढाच पर्याय आपल्याला राहील. मला आज आनंद होतोय, आदरणीय मामांसारखे कणखर व्यक्ती आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व करायला पुढे निघालेली आहे. काही माणसं वाटेल ते विचार, वाटेल ते अफवा आपल्यापर्यंत पोहोचवतील, त्या कुठल्याही भुलाथापाला आपल्यापैकी कुणीही बळी पडू नये. आपलं मनोमिलन न होण्यासाठी कित्येक लोक देव पाण्यात घालून बसलेले, त्यांचे नवस जरा वायाला जाऊ द्या, त्यांचे नवस तुम्ही पूर्ण करू नका. कुणी काही म्हटलं, शंका आली, आमच्याशी थेट बोला, कुठल्याही पद्धतीचा मनामध्ये बाऊ करून घेऊ नका, ही विनंती करते. वीटची जनता मामा अतिशय सुज्ञ आहे, इथं फार काही बोलायची गरज लागते असं मला वाटत नाही. फक्त येत्या शेवटच्या 4-5 दिवसांमध्ये जेही काही अफवांचं पीक बाहेर पडेल त्याला तुम्ही कोणी खत पाणी घालू नये ही विनंती करते. कदाचित स्टेजवरती बोलत असताना एखाद्या दुसऱ्याकडून एखादा अनुमान होण्याची शक्यता आहे, एखादी गोष्ट जास्त बोलली जाण्याची शक्यता आहे, ह्याचा अर्थ तिथं नेता चुकत नाही, नेता प्रत्येकाची जबाबदारी घेऊ शकत नाही. उगी त्या काट्याचा नायटा करत अजिबात बसायचं नाही. आपल्याला आपलं ध्येय एक, ज्या पद्धतीनं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता त्या पद्धतीनं आपल्याला 23 एप्रिल आणि मामांच्या घड्याळाचं चिन्ह हेच दिसत राहिलं पाहिजे, तेच दिसेल. आणि येत्या काळामध्ये एक अतिशय तरुण, तडफदार आणि योग्य उमेदवारी म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला अतिशय जबाबदारीनं, अतिशय विश्वासानं सांगितलेलं आहे की आदरणीय संजय मामा शिंदे यांना करमाळा तालुक्यातून प्रचंड बहुमत मिळालं पाहिजे. ही उमेदवारी फक्त मामांची एकट्याची नाहीये. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की प्रिंट मीडिया काहीच छापत नाही.
टीव्ही मीडिया काहीच बोलत नाही. ह्याचा अर्थ ही लढाई आता कुठेतरी जनतेने हातात घेण्याची आवश्यकता आहे आणि ही सामान्य जनता ही लढाई हातामध्ये घेईल, ही उमेदवारी स्वतःची समजेल अशी अपेक्षा व्यक्त करते. सगळ्यात शेवटी येत्या 23 तारखेला आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या घड्याळ चिन्हापुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने आदरणीय मामांना लोकसभेमध्ये आपण पाठवा ही अपेक्षा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद दीदी साहेब.